नमस्कार मंडळी, चल तर आवरली का दिवाळीची तयारी? आमची तयारी इथपर्यंत आहे. आता घर धुवायचं आहे सकाळी सकाळी. काल तर भरपूर पसारा काढून झालेला आहेच, आवरूनही झालाय. कपडे पण रोज रोज एक ब्लँकेट, छोटे मोठे कपडे चालूच आहे. आणि आता सकाळी मस्त चहा घेणार आहे आणि घर धुवायला सुरुवात करणार आहे. हा, आता माझ्यासोबत जाऊबाई नाही आहेत, त्या नवीन फ्लॅटमध्ये स्वयंपाक करताय, कारण की काल आम्ही इकडे पेस्ट कंट्रोल केली होती, तर त्या तिकडे स्वयंपाक करणार आहे. मी तोपर्यंत इकडे घर धुवायला चालू करते. ओके, चहा घेऊयात आणि सुरुवात करूयात आपल्या कामाला.
आणि हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
वो चुप रहती है पर हमें खबरें मिलती.
चला, आता आपला मस्त चहा झालेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं काम होतं ते म्हणजे दूध तापवून ठेवायचं. दूध तापून ठेवलेलं आहे, कारण की दूध जर तापवलं नाही तर दूध पूर्ण फाटून जाऊ शकतं आणि दिवसभर चहा, पाणी, दूध हे लागतच असतं. तर सगळ्यात आधी दूध तापून ठेवलंय. त्याच्यानंतर मशीनला एक ब्लँकेट टाकून दिलंय, म्हणजे ते त्याचं त्याचं धुत राहील. आणि आता मी लगेच इकडे घर धुवायला चालू करते.
थोड़ा लगा के मन सीखे जरा, इतनी कठिन भी ना दिल की जबान. इतनी सी बात है, उसके बिन खाली दिन खाली ये रात है आजकल. वो चुप रहती है पर हमें
ही खिडकी पूर्ण साफ करून झाली आहे, धुवून झाली आहे. त्याच्यानंतर वरचं सगळं आवरून झालंय, घासून धुवून घेतलंय. आणि आता इकडे चालू आहे भात गरम करण्याचं काम. का हो, झाला का गरम? झाला गरम. चला, शिळा भात गरम करून खायची मजा वेगळीच असते. त्यावरती मस्तपैकी तूप टाकायचं. आ हा हा हा, मज्जाच मज्जा. चलो.
ख्वाहिश की मिट्टी में रंग खिले, नींदों में अक्सर है ख्वाब चले.
तर मंडळी, फायनली आमचं किचन हे घासून धुवून अगदी चकाचक आहे, एकदम स्वच्छ केलंय बरं का. हा ओटा ना रोज एवढाच रिकामा पाहायचा आहे मला. किचन धुवून झाल्यानंतर एवढे सगळे भांडे घासून काढले होते. त्याच्यानंतर आज दुसऱ्यांदा मशीन लावायचं होतं. याचं कारण असं की आज खूप सारे छोटे छोटे कपडे धुवायला काढलेले होते. तर आमचं किचन आवरून झालेलं आहे, बऱ्यापैकी भांडे घासून झाले आहेत, म्हणजे जवळपास घासून झालेच आहे. त्याच्यानंतर मीही छान तयार झाले, फ्रेश झाले आणि आता वाजलेले आहेत 3, म्हणजे आमचा नाश्ता झाला होता, आमचं जेवण बाकी आहे. आता त्या फ्लॅटवरती जातोय आम्ही, जेवण करतोय. तर मागे बघा इकडे माझं किचन किती स्वच्छ सुंदर दिसतंय ना, हो की नाही. चला जेवण करून येऊया पहिला आणि मग बाकीचं पाहूया. तसं बऱ्यापैकी थकलेलो आहोत, पण आता दिवाळी म्हटल्यावरती चालायचंच नाही का. तर जेवण झाल्यानंतर अजून एक कोणतं काम पूर्ण करतोय तेही पाहूया. ओके चल. तर मंडळी, आता गरज आहे एकदम कडक आणि गरमागरम चहाची. नवीन फ्लॅटकडे गेलो होतो, तिकडे आज जेवण केलं. राजमा राईस आणि चपाती असा आजचा बेत होता. त्याच्यानंतर पुन्हा इकडे आले, जरा वेळ आराम केला, कारण की आज भरपूर थकलेलो आहोत असं मी सांगितलं होतं. आता चहाची वेळ झालेली आहे आमची पण आणि फ्लॅटकडे जे लोक काम करतायत त्यांची पण. म्हटलं चहा करूयात आणि फ्लॅटकडे पण एक चक्कर होईल का त्यांनी आज काय काय काम केलंय, तर त्याचा पण एक नजारा तुम्हाला दाखवते. ओके चल. फ्लॅटकडे ना आता भरपूर लुक चेंज झालाय बरं का, कारण की फर्निचरचं सगळं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर घरी आलो, थोडंफार काम केलं आणि लगेच स्वयंपाकाची सुरुवात केली. खरं तर थकल्यामुळे मला शूट करायचं आणि बोलायची काहीच इच्छा नव्हती. तर असा होता आमचा दिवस. Okay bye.